श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आज आहे गौरी आगमन, त्यासाठीची इकडं आपली देवपूजा आटपून घेतलेली आहे. मस्त असं स्वामींना फुलांनी सजवलेलं आहे, कारण की घरामध्ये खूप सुंदर सुंदर अशी फुलं आहेत आणि जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला वाहिलेली आहेत सगळी. देवपूजा वगैरे, घर क्लिनिंग वगैरे सगळं झाल्याच्या नंतर इकडं पूर्ण डेकोरेशन म्हणजे गौरी आगमनाची पूर्ण तयारी झाली होती. तर पायऱ्यांवरती अशी रांगोळी काढून घेतलेली, म्हणजे हळदी कुंकाची पावलं उमटवली होती. त्याचबरोबर ती तुळशीपाशी आपल्याला गौराई आणायच्या होत्या, त्यामुळं आपण तुळशी वृंदावनपाशी पण छोटीशी रांगोळी काढून घेतली होती. फक्त एक झालं की इथं हळदी कुंकाचे पाय उमटले आहेत. त्याच नंतर मग आपण दरवाजातून गौरींना घेणार आहेत. त्याच्या अगोदरती इकडं मस्त असं फुलांनी रांगोळी काढून घेतलेली आहे, सजवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मध्ये मध्ये हळदी कुंकाचे पावलंही उमटवलेले आहेत. अशाच पद्धतीने जिथे गणपती आहेत तिथं अशी छोटीशी पानाची रांगोळी काढलेली आहे. माझा मिनी व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला होता. फक्त 1 मिनिटाचा असेल व्हिडिओ तो. तर इकडं पूर्ण असं देवघरापर्यंत फुलांनी सजवलं होतं. त्याचबरोबर ती अन्नपूर्णा देवी म्हणजेच किचन ओट्यावरही आपण इथं पावलं काढली होती. त्याचबरोबर ती आपण गौरायांनाही छान असं गव्हांच्या राशीमध्ये बसवलेलं आहे. त्यानंतर आम्ही पूजा करण्यासाठी बाहेर घेऊन आलेलो आहोत गौरायांना. आजच्या गौरी आगमनासाठी माझ्या आई म्हणजे सासूबाई, त्याचबरोबर माझी मम्मीही आलेली आहे. तर इकडं गौरायांसाठी मम्मींनी साड्या आणि शिदोरी जी असते ते सगळं घेऊन आलेली होती. इकडं अगोदर ती सासूबाईंच्या हाताने देवपूजा करून गौरायांची पूजा करून घेतलेली आहे. दोन दोन मुखवटे कसं काय असं म्हणतात, तर एक शाडूचे जे मुखवटे आहेत ते मम्मीने दिलेले आहेत माझ्या, आणि जे पितळी मुखवटे आहेत ते सासूबाईंकडून आलेले आहेत मला. तर अशा पद्धतीने दोन मुखवटे आहेत आमच्या घरात. त्याचबरोबर ती चांदीचा गणपती म्हणजेच बंधुराया त्यांच्या बहिणींसाठी घ्यायला आलेला आहे. हे सगळं अरेंजमेंट मी, मम्मी, माझा मुलगा आम्ही तिघा चौघांनी मिळून केलेलं आहे. बऱ्यापैकी माझ्या मुलाची मदत झाली, कारण की त्याच्या शाळेला स्कूलला सुट्टी होती आणि बऱ्यापैकी तो घरातली सारी कामं करतो, त्याच्यामुळे मला काही फार लेट झाला नाही. आम्ही सकाळ सकाळीच गौराया घेत होतो घरामध्ये, कारण मम्मीलाही बहिणीच्या घरी जायचं होतं साड्या घेऊन आणि बहिणीच्या घरी पण गौऱ्या आहेत, त्यामुळे तिच्या इथल्या पण गौऱ्या घ्यायच्या होत्या तिला, म्हणून इथला कार्यक्रम झाल्यानंतर मम्मी तिकडं जाणार होती.
आणि वेळेवरती सगळ्या लेडीजही गोळा झाल्या. 7 5 म्हणता म्हणता 7 झाल्या, 7च्या 8, 8च्या 9 झाल्या आणि कोणालाही जास्त असं बोलवायची गरज पडली नाही. देवीच्या हळदी कुंकासाठी असं सगळे येतात आवर्जून. आणि आमच्या घरातले म्हणजे मी, माझे मिस्टर, माझा मुलगा, आम्ही इतके उत्साही असतो गौरायांसाठी की काय विचारायला नको. ॲक्च्युली असं आहे की माझ्या माहेरी गौराई नाही येत आणि आम्हाला लहानपणापासून गौरायांची सजावटीची, गणपतीची खूप जास्त आवड असल्यामुळं आम्ही पूर्ण इकडं सासरे आल्याच्यानंतर माझी बहीण आणि मी आम्ही खूप उत्साहाने गौरी गणपतीचा सण सेलिब्रेट करतो. आणि मला ह्यातलं काही फारसं माहीत नव्हतं, पण इकडे आल्यानंतर हळूहळू सगळं शिकते. आणि सुरुवातीला मी आईंना म्हणजे सासूबाईंना पूजा करायला लावली, त्यानंतर मम्मीनी केली आणि जवळचे जे वयस्कर म्हणजे मावशी काक्या वगैरे असतील त्यांनी पूजा केली. म्हणजे त्यांचं पाहून आपणही शिकतो. देवाच्या कार्यक्रमामध्ये काही चूक व्हायला नको. हरई पान, आगाडा, सुपारी, विडा, फुलं, परत फुलवाती, त्याचबरोबर वस्त्र वगैरे मी सगळंच अगोदर अरेंज करून ठेवलेलं होतं. आईंच्या नंतर माझ्या मम्मीनी पूजा केली. पाहू शकता मम्मी पूजा करते. आणि इकडं बऱ्याच जणी गोळा झालेलो होतो. तर सगळ्या कम्फर्टेबल नव्हत्या अगोदरती व्हिडिओमध्ये यायला, पण नंतर ना सगळ्या कम्फर्टेबल झाल्या. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहे किती जण आल्या होत्या. आणि खूप छान असं जल्लोषामध्ये गौरायांचं आमच्या घरी आगमन झालेलं आहे.
चालू.
करा पूजा.
सुवर्णा.
करा ना आत्या, करा जावा.
करा करा की तुम्ही करा. करा. तुम्हाला म्हणजे फोन करा केला, पण ते काय उचलत नाही त्याच्यामुळे. नाही, ते वरच हे घे, चांगला निघते फोटो, तसं फिकट दिसतं आपल्याला.
माहेरी आल्या, खुश झाल्या.
करा.
घंटी वाजवायची का?
कोण गेलं?
म्हणून तिला म्हणलं पातळ बघून घे, हाय का नाही? नाही तर जड आहे का? अहो, ह्या बी जड आहेत आणि त्या बी जड आहेत, हाय का नाही? थोडं पडायचं असतं.
हात उमटवा तुम्ही. हो, उमटवा.
एक एक राहू दे.
ह्या आहेत माझ्या आत्या सासूबाई, म्हणजे मिस्टरांच्या सख्या आत्या आणि सासऱ्यांची सख्खी बहीण. त्या इथे गावातच जवळ राहतात आणि मग त्या गौरी आगमनासाठी मी त्यांना बोलवलं होतं. त्यानंतर ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, तुम्ही यांना बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्या कम्फर्टेबल असतात व्हिडिओमध्ये येण्यासाठी. फोटोज आमचे बऱ्यापैकी सोबतचे असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबतही असतात. घरामध्ये कोणतंही छोटं मोठं काही कार्य असू देत, त्या माझ्यासोबत असतात आणि त्या माझ्यापेक्षा थोड्याशा वयाने मोठ्या आहेत, त्यामुळे त्यांचे म्हणजे ते मला भरपूर असं काही सल्ले वगैरे देत असतात. त्याच्यामुळे मी त्यांनाही बोलवलं होतं गौरायांच्या आगमनासाठी. तसं पाहायला गेलं ते गुजराती आहेत, पण हे सगळे मराठी ट्रेडिशन वगैरे त्यांनाही सगळे येतात आणि ते आपल्यासारखं सगळं म्हणजे देवाचं वगैरे करतात, गणपतीचं वगैरे सगळं, देवीचं वगैरे सगळं आपल्यासारखंच असतं त्यांचंही. सगळ्या मोठ्यांचं झाल्यावर माझा नंबर होता. त्यानंतर मी गौरायांची पूजा करायला घेतली. दुगरती गौरायांना हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर स्वतःलाही लावलं. मी अशी छानशी काठापदराची हिरव्या कलरची आणि रेड कलरची साडी घातली होती, कारण की गौरी आगमन होतं.
मैत्री असावी अशी. हा मग.
सासू आईंनी पण काठापदराची साडी नेसलेली, मम्मीनी पण काठापदराची साडी नेसलेली, बऱ्याच जणांनी काठापदराच्या साड्या नेसल्या होत्या.
ए, तिथं बस ना तू. ह्याला म्हणते बस ना आत्या बरोबर येशील फोटोत. तुम्ही बसा.
छान वाटतं सगळ्यांनी असं सणाला किंवा हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला असं तयार वगैरे झालेलं.
जावा आजी पुढं. तिला ह्यांना म्हणते ना आजीला. ह्यांचं झालं की.
आणि ऐन लास्ट मोमेंटला आईंची मैत्रीण आहे ना, तेही आलेल्या इथं पूजा करताना तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. तर हळदी कुंकू आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर ना त्यांना साखरेचा नैवेद्य ठेवून घेतला आणि गौऱ्यांचं रूप अधिकच खुललेलं होतं.
लई. तू कवा काळी होती?
त्यांना खूप आनंद झाला होता. जसं आपण माहेरी गेल्यावर आपल्याला आनंद होतो तसंच खरोखरच हा क्षण अस्मरणीय होता आमच्यासाठी. माझी पूजा झाल्यानंतर आईंची मैत्रीण आहेत त्या पूजा करायला लागल्या. त्याही खूप लांबून आल्या होत्या स्टेशन रोडवरून. जवळपास त्या रोज येतात आईंकडं, आईंची मैत्रीण आहे त्यामुळे गप्पा मारण्यासाठी येत असतात. तर त्यांनीही पूजा करून घेतली.
पण असं 5 मिनिटाला किती वेळ?
पायी
मोठ्या पावड्याच्या पायी, मोठ्या पावड्याच्या पायी म्हणा की जय.
गौराई आल्या कशाच्या पायी? आई हळदी कुंकू लावते.
गौराई आल्या.
गौराई आल्या कशाच्या पायी?
लक्ष ह्याच्या पायी, मोठ्या पावड्याच्या पायी, गुराढोराच्या पायी.
गौराई आल्या कशाच्या पायी?
बस का? ते लावायला ते पडदा लांब गेला ह्याच्यात.
गौराई आल्या कशाच्या पायी?
गुराढोराच्या पायी, लेकरा बाळाच्या पायी.
आळती आहे.
बस का?
गौराई आल्या कशाच्या पायी?
लेकरा बाळाच्या पायी.
आता इथं पुढे मारा.
जय जय पायी.
गौराई आल्या कशाच्या पायी?
मोठ्या पावड्याच्या पायी.
गौराई आल्या कशाच्या पायी?
धनदावल्याच्या पायी.
पुढे करा.
हे, पुढं जा, हा, पुढं जा.
तिथं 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 पावलं पावलं पावलं.
पावलं, पावलं पाशी मारायचं.
गौराई आल्या कशाच्या पायी?
म्हणा की, लक्ष्मीच्या पायी.
आईची बाहेर काढ रे. गौराई आली.
तिकडे मागं.
गौराई आली कशाच्या पायी?
गुराढोराच्या, म्हणा की जय.
गौराई आली. गौराई आल्या कशाच्या पायी? सोन्या मोत्याच्या पावली. इथं घे, इथं. खाली.
हा किचन वाटतं.
हे माझं कसं
ठीक आहे,
गौरी आल्या कशाच्या पायी?
गौरी आल्या सोन्याच्या पायी.
धन्याला आयुष्य सुख समृद्धी म्हण की.
धनाला आयुष्य लाभू दे.
सुख समृद्धी.
जी, म्हणा तुम्ही मला येते.
म्हण की ताई, तू म्हण. धन्याला आयुष्य सुख समृद्धी.
आयुष्य लाभू दे. मोरया, मंगलमूर्ती मोरया, दोन तीन चार, गणपती की जय.
बाहेर आहे हा. नाही तो सांगतो ते सगळ्यांना.
काय झालं?
तसा लय हुशार आहे तो, काम करायला लय हुशार झालाय आता ते.
काय करायचं? व्हिडिओ
काम करतो लय कामाचं आहे.
व्हिडिओ एवढा परत एकदा काय करू?
खाता आता सुनता काकीने म्हणला होता तो व्हिडिओ घे.
तुला नाही म्हणलं बरोबर येईन माईन बाई बाळाला, मग त्याला विचारलं किती वाजले.
कॅमेरामॅन.
ते दोन पाया म्हणलं ना ते येते तो बसायला मांडीच घालून बसायला लागते बाबा, नाही येत दोन पाया आपल्याला.
मांडी घालून बसायची.
तुला काय?
मला काय नाही.
तू म्हातारा झाल्यावर कळल तुला.
मला फक्त पेढा खायला लागतो.
<laughs> तर नाही आहे की नाही?
गौराया सोन्याच्या पावलांनी, सुख समृद्धीच्या पावलांनी, लक्ष्मीच्या पावलांनी, गुराढोरांच्या मुलाबाळांच्या पावली गौऱ्या घरी आगमन झालेले आहे. तर इकडं सर्वांनी पूजा केली, आरती केली आणि अशा प्रकारे गौरी आगमन झालं घरी. अचानकच घरामध्ये एवढं वातावरण प्रसन्न झालं की काय विचारायलाच नको. एकदम छान वातावरणामध्ये गौरी आगमन झालेलं आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आता आपल्याला गौऱ्यांना नैवेद्य दाखवायचं आहे. सगळ्यात अगोदरती पाणी वगैरे सगळं दाखवून घेतलं. त्यानंतर मग भाजी भाकरीचा नैवेद्य असतो जेव्हा गौरी घरी येतात तेव्हा. तर अर्धा स्वयंपाक तर माझा कंप्लीट झालेला होता, अर्धा करायचा बाकी होता. सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, प्रसाद दिला, आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर मग बाकीची तयारी करायला घेतलं, कारण की मम्मीला जायचं होतं, तर तिच्यासाठी स्वयंपाक बनवला.
अशा प्रकारे वाजत गाजत मोठ्या जल्लोषात आमच्या घरामध्ये गौरी गणपतीचं परत एकदा आगमन झालेलं आहे आणि असंच वर्षोवर्ष आमच्या घरात गणपतीचं आणि गौरांचं आगमन होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. पल्लवी पण वेळात वेळ काढून घरी आली. त्यानंतर इकडं आपण भाजी भाकरीचा नैवेद्य बनवून तयार केलेला आहे. तर बाजरीची भाकरी, वरण भात, मेथीची भाजी असा म्हणजे देवीला नैवेद्य बनवून घेतला होता. तर अशा पद्धतीने गौरी आगमनाची आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरी पूजनाचा व्हिडिओ पाहायला भेटणारच आहे. तर अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.